जर समजा त्या मुलीला त्या श- वर्ग शिक्षक शिकवत होता आणि शिकवत असताना तिला मुख्याध्यापकाच्या घरी, मुख्याध्यापक कुठं राहतो?
गावात मंदिर, जैन मंदिर, जैन.
गावामध्ये. किती लांब आहे इथून? बर, इथून म्हणजे बघा, एक लक्षात ठेवा, मुलगी गा वर्गामध्ये शिकत असताना त्या शिक्षकाने इथल्या शिक्षकाला, तो इथंच होता का मुख्याध्यापक?
एक किलोमीटर. हो.
मग श- घरी केव्हा गेला?
एकच्या दरम्यान जेवायला जातात.
हा, म्हणजे तो सोबत घेऊन गेला तिला की शिक्षकाला फोन करून?
अं, शिक्षकाने सांगितलं असं मी ऐकलंय त्याबद्दल.
शिक्षकाने त्या मुलीला सांगितलं.
हो, मग तुला सरांनी बोललं असं.
हा, का मी असं ऐकलं का तिच्या आजी घरी आली आणि मग तुला घरी तिथे त्या सरांनी बोलवलंय.
हो.
बरं, मुलगी तिथे गेली. मग मला एक आता पहिला प्रश्न आहे तुम्हाला, का इथं सगळ्यात पहिले सीसीटीव्ही कॅमेरा आहे का?
होय, नाही.
सगळे कॅमेरे वर्गामध्ये आहे?
वर्गामध्ये नाही.
आता सगळ्यात पहिले वर्गामध्ये कॅमेरे लावायचे.
हो,
बरं, इथं इथं वायफाय आहे?
वायफाय पण नाही.
वायफाय घ्यायचं आणि ज्या पाल्याचे इथं मुलं मुलगी वर्गामध्ये आहे, शिकताय, त्याच्या मोबाईलमध्ये एक ॲप इन्स्टॉल करून द्यायचं आणि त्याला त्याच्या घरून कधीही त्याचा मुलगा मुलगी वर्गात शिकवत आहे, शिक्षक काय करतोय ते त्याला बघता आलं पाहिजे.
हो.
होणार ते?
हो. हो.
पण सर, एक विषय. हा? सर, एक विषय.
मी आता हे
आणि अजून एक, थांबा दादा. हा, आणि दुसरी गोष्ट हे बघा, कुठलाही मुलगा किंवा कुठलीही मुलगी काही कारण असलं तरी पालकांच्या सहमतीशिवाय पालकांसोबत तो मुलगा मुलगी तरच त्या कंपाऊंडच्या बाहेर जाईल, नाहीतर वर्गातून किंवा कोणाची तंबाखूची पुडी आणायला गेला, शिक्षकाची सिगरेटचं पाकिट आणायला गेला, आता जमणार नाही.
नाही.
सर, हा जो प्रकार घडलाय ना, अरे ह्याच शाळेनं अख्ख्या महाराष्ट्राला इथं असंख्य अधिकारी दिले असतील. या शाळेचं एक नाव आहे. या पाच पन्नास गावांचं, या आदिवासी भागातल्या गावाला एक चांगलं दर्जेदार शिक्षण देणारी शाळा आहे आणि एका नराधमानं इथं कलंक आणला. मला सगळ्यात पहिलं इथं सीसीटीव्ही कॅमेरे पाहिजे, वर्गात पाहिजे, परिसरात पाहिजे. किती दिवसात होणार आता हे?
मी कोटेशन पण काढून आणलं सर. कोटेशन आता स्वस्त आहे ना त्यांच्या समोर मांडतो मी.
हा, संस्था चालकांशी बोलून घ्या आणि ऐका, आणि त्याला आता काय केलंय, निलंबित दोघांना.
हो.
निलंबित नाही करायचं, रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस.
निलंबन आदेश टर्मिनेशन पण केलं.
ऐका, नाही, निरो फ्रॉम सर्व्हिस म्हणजे डायरेक्ट कामातनं काढून टाकायचं.
हा, ते निलंबित करून काय उपयोग नाही ना.
आणि त्याचं आहे ना, त्याचं फक्त नाव तुकाराम आहे, परंतु तो आसाराम आहे, लक्षात घ्या. तो फक्त नावाचा तुकाराम आहे. त्याला तुकाराम महाराजांचा एक जरी गुण अंगी घेतला असता ना, एक तीन वर्षांना रिटायर होतोय, त्रेपन्नाव्या वर्षी नातीच्या वयाच्या मुलीबरोबर व्यभिचार केलाय त्यांना, हा अत्याचार केलाय, तर अशा नीच नराधमाला माफी नाही.
हे प्रकार झाला.